नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुजराती पद्धतीची कढी बनवणार आहे. तर त्यासाठी आपण हे घरी लावलेलं दही आहे, तर एवढं दही मी वापरणार नाही, फक्त 1.5 वाटी दही वापरणार आहे. आणि नंतर हे अर्धी वाटी बेसन पीठ आहे. याच्यानंतर हे आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, आल्याचं 2 तुकडे आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, नंतर हे 2 वेलची आहेत, 4-5 लवंग आहेत, 4-5 मिरे आहेत, दालचिनीचा तुकडा आहे थोडासा, तडक्यासाठी एक लाल मिरची आणि नंतर थोडंसं फोडणीसाठी आपण असा लसूण मधून कट करून घेतलेला आहे असे पीसमध्ये, आणि कोथिंबीर आणि फ्रेश असा कढीपत्ता. तर सगळ्यात अगोदर आपण आता हे हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे वाटून घेणार आहेत. तर आपण आता याच्यातलं दही पण काढून घेणार आहेत. छान एकदम असं जास्त आंबट पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही असं, तर ते पण आपण मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे. हे आपण जे वाटून घेतलं होतं आलं लसूण आणि मिरची त्याच्यामध्येच, आणि हे बेसन पीठ पण टाकते आणि एक वेळेस आपण याला फिरवून घेणार आहेत. तर हे अशा पद्धतीनं आपण हे छान असं फेटून घेतलं आहे. अशा पद्धतीनं मिक्सरमध्ये काढल्यानंतर दह्याची एक पण अशी गुठळी राहत नाही, त्यामुळे आपण असं करून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी, कारण बेसन पिठामुळे घट्ट होतं. जेवढी कढी करायची आहे त्या प्रमाणामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इकडं तूप टाकून घेतलं आहे मी, तेलाचा वापर करणार नाही, तूप टाकलं आहे. तूप छान असं 2 चमचे टाकलेलं आहे. आता तूप आपण छान वितळू देणार आहे. तर तूप छान वितळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यात पाव चमचा जिरं पण टाकायचं आहे. हे जिरे याच्यानंतर हे दालचिनीचा तुकडा, नंतर हे वेलची आपण थोडीशी फोडून घेतलेली आहे, म्हणजे त्याचा छान असा स्मेल येतो. नंतर लवंग टाकायचं आहे, मिरी पण टाकायची आहे, तडका मिरची टाकायची आणि हा लसूण कट केलेला आहे तो पण टाकायचा आणि लगेच कढीपत्ता पण टाकून घ्यायचा. आणि याच्यानंतर आपण जे आलं लसूण आणि हिरवी मिरची याचं वाटण केलं होतं ते पण टाकून घेतो. एक मिनिटभर फक्त आपल्याला याला परतून घ्यायचं आणि थोडीशी पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद पण छान मिक्स करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये जाईल हे आपलं हिंग. हिंगामुळे एकदम मस्त चव येते कढीला, तर हिंग अवश्य टाका, स्किप करू नका. आणि याच्यानंतर आपण हे दही आणि बेसन पीठ टाकलेलं होतं हे आपण मिश्रण टाकून घेतो आणि छान एकदम ढवळून घ्यायची आणि उकळी काढून घ्यायची आपल्याला. उकळी येण्याच्या अगोदर छान असं ढवळत राहायचं याला, म्हणजे आपलं दही फुटत नाही. तर आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, तर चवीनुसार आपण मीठ टाकतो. 1 चमचा मीठ टाकलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं गुजराती कढीमध्ये वापरतात ते म्हणजे साखर. तर हे 1 चमचा आपण साखर टाकणार आहे आणि छान ह्याला आता उकळवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर छान उकळी आलेली आहे बघा, एकदम स्मूथ अशी झालेली आहे, फुटली नाही काय नाही. तर आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकू. आणि गॅस बंद करू. या कढीसोबत आपण आता गरमागरम असा भात करणार आहे, तर तुम्हाला भात केल्यानंतर दाखवते.
हे अशा प्रकारे आपली कढी आणि भात याची आपली रेसिपी तयार झालेली आहे. मस्त सोबत एकदम काकडी, नंतर थोडंसं फरसाण ठेवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी आगळी वेगळी अशी कढीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
समोर घे तिकडे समोर घे.
Thank you.